प्रभाग क्रमांक 26 चे अपक्ष उमेदवार मधुकर भगीरथ जाधव यांनी आपल्या समर्थकांसह सिडकोतील वावरेनगर, हनुमान मंदिर परिसर आदी भागात घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेतली. मधुकर जाधव यांच्या सामाजिक, धार्मिक कार्यांसह नागरिकांच्या अडीअडचणीला मदत करणारे असल्याने त्यांचा विजय निश्चित असल्याचं समर्थकांनी सांगितलं.
मधुकर सेठ जाधव हे आपल्या फॅन घेऊन निवडणूक प्रचारात उतरलेले आहे. तरी माझी इथं सर्व नगरवासियांना आणि बंधू आणि भगिनींना कळकळीची विनंती आहे की फॅन या निशाणीवर आपले बटन दाबून त्यांना प्रचंड मताने, बहुमताने विजयी करा.
भगीरथ जाधव हे प्रभाग क्रमांक 26 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. परंतु ते अपक्ष उमेदवार असले तरी त्यांचं कार्य हे लाखमोलाचं आहे. त्याच्यामुळं आपण पंखा ही त्यांची निशाणी आहे व ड गटामध्ये 4 नंबरला 4 नंबरचे बटन दाबून आपण त्यांना सर्वजण मिळून विजयी करू.
मायको कंपनीतील सेवा करीत असतानाचा मोठा मित्र परिवार असल्याने घरोघरी स्वागत होत असून हीच विजयाची नांदी असून मनपातील कामाचा अनुभव असल्याने आपला विजय नक्की असल्याचे मधुकर जाधव यांनी सांगितले.
प्रभागातील सर्व नागरिकांना या निमित्ताने मी विनंती करतो, आपणही आपला बहुमूल्य मत देऊन पंख्याच्या समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, अशी मी आपणास कळकळीची विनंती करत आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आला आला पंखा आला अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.